श्री स्वामी समर्थ मित्रांनो भगवान विष्णूंनी सांगितले की रोज तुळशी मातेला पाणी दिल्याने काय फळ मिळते तर मित्रांनो एकदा माता लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले हे भगवान तू तिन्ही लोकांचा स्वामी आहेस तिन्ही लोकांमध्ये तुझी पूजा केली जाते तुझा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत तरीही या तुळशीच्या रोपाची पूजा का करता आणि आपण त्याला रोज पाणी का अर्पण करतो मला या तुळशीच्या रोपाला पाणी देण्याचे महत्व जाणून घ्यायचे आहे लक्ष्मी देवीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू म्हणाले हे देवी तुळशी ती लक्ष्मीचे वास्तविक रूप आहे दररोज तुळशीची पूजा करण्याचे अनेक फायदे आहेत आणि फक्त तुळशीला जल अर्पण केल्याने माणसाची अनेक पापे नष्ट होतात तुळशीला पाणी देण्याचे महत्व सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय पवित्र गोष्ट सांगतो या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या कथेतून मिळतील म्हणून देवी तू ही कथा खूप लक्षपूर्वक ऐक असे भगवान विष्णू म्हणाले हे देवी जो कोणी ही कथा लक्षपूर्वक ऐकेल त्याला तुळशीला शंभर वर्षाचे जल अर्पण करण्याचे फळ मिळते माता लक्ष्मी म्हणाली स्वामी मी ही कथा फार लक्षपूर्वक ऐकेल तुम्ही मला ही पवित्र कथा सांगू शकता भगवान विष्णू म्हणाले देवी खूप पूर्वीची गोष्ट आहे एका नगरात एक ब्राह्मण राहत होता त्याचा जन्म ब्राह्मण कुटुंबात झाला पण त्यांची कृती हीन स्वभावाची होती तो ब्राह्मण नेहमी खोटे बोलायचा आणि चुकीच्या मार्गाने पैसा कमवायचा त्याची मन सदैव सत्कर्मात गुंतलेले असायचे तो नेहमी जुगार वैश्य व्यवसाय आणि चोरीमध्ये गुंतलेला होता त्यांनी आयुष्यात कधीही पुण्य कर्म केले नाही आणि शास्त्रांचा अभ्यास केला नाही ब्राह्मण असूनही त्यांनी कधीही कोणतीही पूजा केली नाही त्यांचे मन नेहमी इतरांच्या संपत्तीवर केंद्रित होते आणि दिवसा जे काही पैसे कमवायचे ते रात्री जुगार आणि वैश्य व्यवसायावर खर्च करायचे अशा प्रकारे तो आपले आयुष्य ब्राह्मण केवळ दुष्कर्मातच घालवत होता त्यांनी कधीही तोंडातून देवाचे नावही घेतले नाही आणि देवी देवतांची पूजा देखील केली नाही हे पाप करण्यात त्याची बरीच वर्ष निघून गेली आणि मग एकदा ब्राह्मण एका शहरात खरेदीसाठी गेला त्या शहराजवळून गंगा नदी वाहते आणि त्या नदीत स्नान करण्यासाठी लांबून लोक येतात मग तो ब्राह्मण गंगा नदीच्या काठी एका आश्रमात राहतो त्या आश्रमात अनेक विद्वान ब्राह्मण रोज पुराणांचे पठण आणि भगवंताची भक्ती या तल्ली नसायचे त्या ब्राह्मणानेही त्यांच्यासोबत असल्याचे नाटक केले तो तेथे थांबला आणि त्या ब्राह्मणांसोबत राहून त्याला भगवंताचे नाम घेण्याची संधीही मिळत होती तो त्याच ठिकाणी काही दिवस राहिला आणि नंतर येथे आलेल्या लोकांनी गायची पूजा करून ब्राह्मणांना खाऊ घातले त्यामुळे त्या ब्राह्मणांनीही त्यांच्या सोबत बसून भोजन केले आणि देवाचा प्रसाद घेतला त्या आश्रमात एक तुळशीचे रोप होते ब्राह्मण जाणून बुजून त्या तुळशीच्या रोपावर पाणी टाकत असे तो काय करतोय याची त्याच्या मनात काहीच कल्पना नव्हती तो रोज सकाळी उठून तो बादलीत पाणी घेऊन तुळशीच्या रोपावर टाकायचा हा त्याचा दिनक्रमच बनला होता मग एके दिवशी तो आश्रमात झोपला होता तेवढ्यात अचानक एक साप त्याच्या जवळ आला आणि त्या काळा सापाने त्याला झोपेत चावा घेतला आणि काही वेळातच ब्राह्मण झोपेतच मरण पावला आणि सकाळी इतर ब्राह्मणांनी त्यांना या अवस्थेत पाहिले तेव्हा त्यांनी तुळशीची पाने आणि तुळशीचे पाने तोंडात ठेवले तेव्हा त्या ब्राह्मणांना कळले की तो मेला आहे पण यमदूत तेथे येतात आणि ब्राह्मणाला यमलोकात घेऊन जातात वाटेत जात असताना तो ब्राह्मण विलाप करू लागला आणि यमदूतांना म्हणू लागला हे यमदूत मला कुठे घेऊन चालला आहास आणि माझा मृत्यू कशामुळे झाला मग यमदूत म्हणू लागला हे ब्राह्मणा तू जन्मापासून ते मृत्यूपर्यंत अनेक पापे केलीस आणि तुझ्या पापांमुळे तुला काळ्या सापाने चावा घेतला आणि त्यामुळे तुझा मृत्यू झाला आता आम्ही तुम्हाला यमपुरीला घेऊन जात आहोत तेथे यमराज तुमच्या पाप कर्माचा हिशोब पाहतील आणि निश्चितपणे तुम्हाला कठोर नरकात टाके तो ब्राह्मण पुन्हा रडू लागला आणि यमदूतांची माफी मागू लागला पण यमदूतांना त्याची जराही दया आली नाही आणि त्याला मारून यमलोकात नेले जेव्हा यमदूत त्या ब्राह्मणासोबत यमराजासमोर हजर झाले तेव्हा यमराजाच्या जवळ बसलेल्या चित्रगुप्ताने त्या ब्राह्मणाच्या कर्माचा लेखा जोखा घेतला आणि यमराजांना म्हणू लागले हे यमदूत काय झाले आहे तू इतका घाबरलेला का दिसत आहेस तेव्हा तो यमदूत म्हणतो हे धर्मराज तुम्ही ज्या ब्राह्मणाला नरकात टाकण्यास सांगितले होते परंतु नरकाचे दार उघडून त्या ते ब्राह्मणाला तेलाच्या तळीत कढईत टाकताच चुलीतील आग विजली आणि तेलही पूर्णपणे थंड झाले तेव्हा यमराज म्हणतात हे यमदूत ही फार विचित्र घटना आहे याआधी कधीही अशी घटना घडली नव्हती यमराज विचार करत असतानाच नारद मुनी तिथे प्रकट झाले नारद मुनींना पाहून यमराज खूप आनंदित झाले आणि त्यांना नमस्कार करून त्यांचे स्वागत केले तेव्हा यमराज नारद मुनींना म्हणतात मुनीवर तुम्ही योग्य वेळी आलात आज आणि आता आम्ही एका अत्यंत प्रापी पापी ब्राह्मणाला नरकात टाकले आहे पण तो पडताच नरकाची आग थंड होऊन उडली आहे तेलही थंड झाले तेव्हा नारद मुनी यमराजांना म्हणाले हे धर्मराज ज्या ब्राह्मणाला तू नरकात टाकले आहेस तो नरकात टाकण्यास पात्र नाही कारण त्या ब्राह्मणाने नकळत असे कृत्य केले आहे जे नरकाचा नाश करणारे आहे पुण्यकर्म करणाऱ्या लोकांचा सहवास जो व्यक्ती करतो त्यांना त्यांच्या पुण्यामध्ये नक्कीच वाटा मिळतो आणि हा ब्राह्मण अनेक दिवस देवाच्या भक्तांसोबत राहिला आहे आश्रमात राहून या ब्राह्मणाने रोज तुळशीत पाणी टाकले त्यामुळे हा ब्राह्मण अत्यंत पुण्यवान आत्मा झाला आहे आणि त्याची सर्व पापे नष्ट झाली आहेत हा ब्राह्मण आता स्वर्गात जाण्याचा हकदार झाला आहे या ब्राह्मणाने नकळत इतके पुण्य कमावले आहे जे मनुष्याला अनेक जन्मही मिळत नाही म्हणून हे धर्मराजा या ब्राह्मणाला नरकात टाकू नकोस त्याच्या पापांची एवढीच शिक्षा दे त्याला सर्व नरक दाखवा नारद मुनीचे म्हणणे ऐकून यमराज खूप आनंदित झाले आणि त्या ब्राह्मणाला नरकातून बाहेर काढले आणि आपले यमदूतांना म्हणाले हे यमदूत या ब्राह्मणाला घेऊन जा आणि त्याला संपूर्ण नरक दाखवा मग यमदूत त्या ब्राह्मणाला घेऊन जातात आणि त्याला सर्व नरक दाखवतात भगवान विष्णू म्हणाले देवी अशा प्रकारे यमदूत त्या ब्राह्मणाला संपूर्ण नरक दाखवतो आणि ते त्याला यक्ष जगात घेऊन जातात आणि मग तो ब्राह्मण यक्ष बनतो भगवान विष्णू म्हणतात हे देवी वनस्पतीचे नाव तुळशी महिन्याचे नाव कार्तिक तिथीचे नाव एकादशी देवीच्या वनस्पतीमध्ये मला तुळशी आवडते मला कार्तिक महिना आवडतो आणि तिथींमध्ये एकादशी आवडते त्यामुळे जो व्यक्ती रोज तुळशीची पूजा करतो आणि तुळशीला पाणी देतो तो माणूस मला प्रिय आहे तो माणूस कधीही दुःख सहन करत नाही आणि तो माणूस कधीही नरकात पडत नाही ज्या घरामध्ये तुळशीचे रोप नेहमी हिरवेगार असते त्या घरात शांती आणि समृद्धी असते भगवान विष्णू म्हणतात माझ्या पूजेत मला अर्पण केलेल्या भोजनात तुळशीची पाने असावीत कारण तुळशीच्या पानांशिवाय मी कोणत्याही प्रकारचा नैवेद्य स्वीकारत नाही त्यामुळे प्रत्येक घरात तुळशीचे रोप असलेच पाहिजे जर तुमच्या घरात तुळशीचे रोप असेल तर सुक शांती सुख आणि समृद्धीसाठी तुळशीला चुनरी अर्पण करावी आणि हे नेहमी लक्षात ठेवा की तुळशीचे रोप चुनरी शिवाय अपूर्ण आहे तुळशी ही केवळ एक वनस्पती नसून ती एक देवी आहे म्हणजे विष्णूंची पत्नी म्हणून तुळशीला चुनरी अर्पण करावी यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम निर्माण होईल आणि विश्वास वाढेल पती पत्नीचे वैवाहिक जीवन सुखद राहील घरात राहणाऱ्या महिलांनी नेहमी विवाहित आणि भाग्यवान व्यक्तींशी लग्न करावे यामुळे माणसांच्या सर्व दुःखाचा अंत होतो आणि संसारिक जीवन हे आनंदात जाते भगवान विष्णू म्हणतात तुळशीच्या झाडाशव जवळ अपशब्द उच्चारू नयेत तुळशीजवळ शूज चप्पल किंवा झाडू देखील ठेवू नये हे पाप मानले जाते तुळशीच्या रोपाजवळ पाण्याने भरलेले भांडे घासू नये तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्यानंतर तेथून दिवा काढावा कारण तुळशीखाली विजलेला दिवा ठेवणे देखील अशुभ मानले जाते जेथे तुळशीचे रोप असेल ती जागा नेहमी स्वच्छ ठेवावी त्यामुळे तुळशीच्या रोपाजवळ स्वच्छतेची नियमित काळजी घेतली पाहिजे तुळशीच्या रोपाजवळ शिवलिंग आणि गणेशाची मूर्ती ठेवू नये तसेच तुळशीच्या भांड्यात इतर कोणत्याही प्रकारची रोपे लावणे अशुभ आहे तुळशीच्या रोपाजवळ कपडे पाळवू नयेत अन्यथा कपड्यांतील घाण पाणी तुळशीच्या झाडावर पडू शकते ही सावधानगिरी बाळगली पाहिजे तुळशीची पाने नखाने तोडू नयेत यामुळे तुळशीचा अपमान होतो तुळशीची पाने सुकून पडली तर ती कचरा कुंडीत टाकू नये कारण ती पाने पायाखाली येतील जे चांगले नसते ती तुळशीची पाने फक्त मातीत गाडून टाका आणि रविवारी तुळशीची पाने तोडू नयेत आणि रविवारी तुळशीला पाणी देखील अर्पण करू नये इतर दिवशी स्नान करून तुळशीला पाणी घालावे आणि संध्याकाळी दिवा लावावा भगवान विष्णू म्हणतात देवी अनेकदा स्त्रिया आपले केस उघडे ठेवून स्नान केल्यानंतर तुळशीला पाणी देतात असे करणे चुकीचे आहे महिलांनी केस नेहमी बांधून कपाळावर सिंदूर लावून तुळशीला पाणी द्यावे यामुळे तुळशीचा आशीर्वाद मिळतो भगवान विष्णू म्हणतात रोज तुळशीचे दर्शन घेतल्याने मनुष्य स्वर्ग प्राप्त करतो आणि तुळशीच्या पानांचे सेवन केल्याने त्याची सर्व पापे नष्ट होतात तुळशीचे रोप नेहमी घरासमोर लावावे ते पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवणे सर्वात शुभ असते तुळशी जवळ वाळवंटातील रोपे ठेवणे अशुभ मानले जाते अशा वनस्पतींमधून नकारात्मक ऊर्जा ही बाहेर पडते शास्त्रांमध्ये असे सांगितले आहे की ज्या झाडांना हिरव्या कळ्या येत नाहीत आणि त्याऐवजी काटे असतात अशा झाडांना तुळशीजवळ ठेवू नये केळीच्या रोपाचे विशेष महत्व शास्त्रात सांगण्यात आले आहे तुळशीजवळ केळीचे रोप लावल्यास अनेक पटींनी जास्त फायदा होतो देवी मी स्वतः केळीच्या रोपात राहतो तुळशीजवळ लावल्याने घरात ही सुख समृद्धी येते शालीग्राम देखील तुळशीच्या रोपामध्ये ठेवावा तुळशीच्या भांड्यात शालीग्राम ठेवल्याने तुळशीचे आणखी शुभ परिणाम दिसून येतील हे माझे निराकार रूप आहे तो काळ्या रंगाचा दगड आहे जे अद्वितीय आणि मौल्यवान मानले जाते तुळशीच्या भांड्यात ठेवल्यास घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होईल घरात एकच शालिग्राम पूजन करावे भगवान विष्णू म्हणतात माझ्या मूर्तीपेक्षा शालिग्रामची पूजा करणे श्रेष्ठ आहे शालीग्रामला चंदन लावावे व त्यावर तुळशीची पाने ठेवावी शालीग्रामला रोज पंचामृताने स्नान करावे असे केल्याने मनुष्य जन्मातील सर्व पापे ही नष्ट होतात शालिग्राम हे सकारात्मकतेचे आणि चांगुलपणाचे प्रतीक आहे अशा प्रकारे भगवान विष्णूने देवी लक्ष्मीला तुळशीच्या झाडाला पाणी देण्याचे तसेच तुळशीच्या रोपाचे महत्व सांगितले आहे घरी तुळशीचे रोप लावण्याचे सर्व नियम देखील यात सांगितले आहे तर मित्रांनो मला आशा आहे की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका जेणे की आमच्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील तसेच ही व्हिडिओ आपल्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करायला देखील विसरू नका संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये बोला श्री स्वामी समर्थ